हो, कंटिन्यू.
मुसंडी सिनेमा येत्या नऊ जूनला प्रदर्शित होतोय. अतिशय जसं यू पी एस सी आणि एम पी एस सीचा अभ्यास कठीण असतो, त्यातून कसा विद्यार्थी मुसंडी मारतो, तसाच या सिनेमातून देखील आपला घनश्याम दरोडे आणि रोहन पाटील यांनी मुसंडी मारण्याचा प्रयत्न केलाय. खऱ्या अर्थाने हा सिनेमा मी देखील पाहणार आहे, सगळ्यांनी पाहावा आणि प्रगतीची मुसंडी या सिनेमातून काय
नऊ जूनला मुसंडी सिनेमा येतोय, तर प्रगतीची मुसंडी, साहेबांनी जशी मुसंडी मारलेलीच आहे तसं तुम्हाला प्रत्येकाला मुसंडी मारायची असेल आणि साहेब सुद्धा तिथून पुढं चांगल्या प्रकारचे शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी मुसंडी मारणार आहेत आणि आमची मुसंडी पाहून ते मुसंडी मारणार आहेत. त्यामुळे नऊ जूनला तुम्हाला मुसंडी सिनेमा पाहावा लागेल. साहेब, मुसंडी सिनेमा यायच्या आधी तुम्ही मुसंडी मारलेली आहे.
आम्ही आम- आम्ही मारलेली मुसंडी अगोदर आहे.
हा, नाही नाही, पण आणखी नाही मुसंडी मारा तुम्ही.
हा हा आपण मारलेली मुसंडी बघून यांनी मुसंडी
हा हा, नाही नाही, तुमचंच नाव दिलेलं आहे असं म्हणा मुसंडी.
मुसंडीला खूप खूप यश मिळू द्या, हाऊसफुल होऊ द्या, खूप खूप प्रगती करू द्या.
आणि साहेब सहकुटुंब सहपरिवार मुसंडी सिनेमा पाहणार आहेत, तुम्ही पण पहा. आणि ना साहेब, पाहणार ना?
बिलकुल मी पण पाहीन, आपण सगळ्यांनी पहा.
हो, धन्यवाद साहेब.
आणि आपल्या घनश्याम आपला दरवडे, छोटा बॉस ना, छोटा पुढारी,
दरोडे. नाही नाही, बॉस नाही, बॉस इथं आहेत, आम्ही बॉस नाही,
छोटा पुढाऱ्याला खूप खूप शुभेच्छा.
आम्ही तळागाळातले कार्यकर्ते.